कथेचे नाव आहे तू तेव्हा तशी. शेवटचा पेशंट चेक करत होतो. इतक्यात सानिकाने इंटरकॉमवर विचारले, सर, रुचिरा साठेंचा फोन आहे. त्यांना तुमच्याशी बोलायचं आहे. अशा कुठल्याही व्यक्तीला मी ओळखत नाही. मोबाईल नंबर घेऊन ठेव, मी नंतर बोलतो. मी परत पेशंटला काही सूचना दिल्या आणि फॉलोअपसाठी पाच दिवसांनी बोलावलं. आजचे पेशंट झाले होते. साडेनऊ वाजून गेले होते. हॉस्पिटलला रात्रीचा एक राऊंड मारायचा होता. प्रीतीला फोन लावला. प्रीती, मला वर यायला अजून अर्धा तास लागेल. तुला भूक लागली असेल तर जेवून घे. माझं जेवण झालंय मानस. मला ॲसिडिटीचा त्रास होतो तुला माहिती आहे. ओके. मी मोबाईल बंद केला. अनेक वर्षापासून हाच संवाद. मला कधीतरी वाटायचं की प्रीतीने माझी वाट बघावी, दोघांनी गप्पा मारत जेवावं. जरी प्रीती डॉक्टर नसली तरी एखादी चॅलेंजिंग केस आली की प्रीतीशी डिस्कस करावं असं वाटायचं. पण प्रीतीला ह्यात काडीचाही इंटरेस्ट नव्हता. प्रीतीचे पप्पा होते तोपर्यंत त्यांच्याशी बोलणं व्हायचं. ते एक नावाजलेले सर्जन. त्यांच्याकडून मला खूप काही शिकायला मिळालं. पण पप्पांना जाऊन दोन वर्ष झाली आणि माझा गुरु हरवला. मुलांचं फील्ड अगदीच वेगळं. तो इंजिनियर असल्यामुळे तो फक्त श्रोता असतो. मी केबिनच्या बाहेर आलो. बाहेर बेंचवर Sakhare nurse, Bhagwat nurse coffee घेत होत्या. मला बघून दोघी लगेच उठून उभ्या राहिल्या. Please be seated. आरामात कॉफी घ्या. आज तुमची नाईट ड्युटी ना? हो सर. तुम्हाला करू का एक कप कॉफी? No thanks. मी आता राऊंड मारून वरच जातोय. राऊंड मारून मी वर घरी गेलो. प्रीती झोपेच्याच तयारीत होती. आलास तू? जेवण गरम करून जेवण गरम करू की वेळ आहे अजून? आज सुलभाताई रात्रीच्या नाहीयेत. त्यांच्या मुलाला बरं नाहीये म्हणून त्या घरी गेल्या आहेत. प्रीतीने जांभई देत विचारलं. जेवण गरम करून टेबलवर ठेव आणि तू झोप. मी जरा फ्रेश होतो. जेवताना अचानक ती रुचिरा कोण का कोण ती आठवली. कोण असेल ही? इतक्या रात्री माझ्याकडे काय काम असेल? उद्या फोन करून बघावं. नेहमीप्रमाणे मी एकटाच जेवलो. झोप येत नव्हती. डॉक्टर असल्यामुळे झोपेच्या गोळ्यांचे दुष्परिणाम ठाऊक होते. डॉक्टर सुमती क्षेत्रमाडे यांची युगंधर वाचायला घेतली. अनेकदा पारायणं झाली होती. युगंधरचा कणखर निर्णय, तिचं आणि अभिजितचं असफल प्रेम सगळंच वेगळ्याच विश्वात न्यायचं. डॉक्टर असून एक अतिशय संवेदनशील लेखिका. वाचताना कधीतरी झोप लागली. दुसऱ्या दिवशी फारसे पेशंट नव्हते. मी सानिकाला आत बोलवलं. सानिका, काल रुचिरा कोण त्यांचा फोन आला होता ना? त्यांचा मोबाईल नंबर दे मला, मी कॉल करतो. हो सर, देते. सानिकाने लगेच नंबर दिला. मी नंबर डायल केल्यावर जरा वेळाने पलीकडून फोन रिसीव्ह केला. सॉरी डॉक्टर, मला वेळ लागला फोन घ्यायला. It's okay. तुम्ही काल फोन केला होता, काय काम होतं कळू शकेल का? मी एस राव कॉलेजची प्रिन्सिपल बोलते. आमच्या कॉलेजचा वर्धापन दिन आहे, तर तुम्ही चीफ गेस्ट म्हणून यावं अशी माझी इच्छा आहे. येत्या पंधरा तारखेला वर्धापन दिनानिमित्त काही कार्यक्रम आहेत. रविवार असल्यामुळे आपण फ्री असाल.
हा इतका गोड आवाज उगाच कुठेतरी ऐकल्यासारखं वाटत होता, पण आठवत नव्हतं. डॉक्टर, ओ सॉरी, मी अपॉइंटमेंट्स बघून तुम्हाला कळवतो. माझा सेक्रेटरी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. ओके डॉक्टर, पण प्लीज दोन दिवसात सांगितलं तर बरं होईल. म्हणजे तुम्हाला शक्य नसेल तर दुसरा विचार करावा लागेल. After all you are a busy person. Yes, मी कळवतो. मी फोन बंद केला. तो गोड आवाज मात्र पाठलाग करत होता. मला कुठलेही अपॉइंटमेंट्स नसल्यामुळे मी चीफ गेस्टचं आमंत्रण स्वीकारलं. अशा अनेक कार्यक्रमांना मला बोलावलं जायचं, त्यामुळे तिथे दोन शब्द बोलायची सवय झाली होती. ड्रायव्हरने गाडी पार्क केली आणि मी कॉलेजच्या ऑडिटोरियमकडे निघालो. दारातच मला पुष्पगुच्छ दिला आणि मी वर बघितले, welcome doctor. तोच गोड आवाज, हनुवटीवरचा काळा तीळ, ती कुरळ्या केसांची महिरप, तोच तजेलदार गोरा रंग, चेहऱ्यावर प्रचंड तेज आणि आत्मविश्वास. कॉटनच्या कडक इस्त्रीच्या साडीत तिचं रूप खुललं होतं. आदिती तू? मी आश्चर्यचकित होऊन म्हणालो. डॉक्टर, तुमची हरकत नसेल तर आपण कार्यक्रम झाल्यावर बोलू. कार्यक्रम सुरू व्हायला अजून थोडा अवकाश आहे. आपण प्लीज बसा, मी चहा पाठवते. आदितीने मला हॉलमध्ये नेलं. तिची कार्यक्रमासाठीची चाललेली लगबग, तिच्या अवतीभोवती फिरणारे सगळे ज्युनियर्स बघून मला कौतुक वाटलं. हीच का ती आदिती? आत्मविश्वासाचा पूर्ण अभाव असलेली, अगदी साधारण बुद्धी, नेहमी पडतं घेण्याचा स्वभाव. आदिती, किती काळ मागे नेलं तू मला. आदिती माझ्या आत्याची पुतणी. उन्हाळ्यात मी आत्याकडे जायचो तेव्हा आम्ही सगळी मुले पत्ते खेळत असू. आदिती कायम हारायची. तिचा तो रडका चेहरा बघून आम्ही तिला अजूनच चिडवायचो. आदिती माझ्यापेक्षा फक्त सहा महिन्यांनी लहान होती. अतिशय भित्री, मागे मागे राहणारी, आत्मविश्वास शून्य. पण तिच्या आवाजात फारच गोडवा होता. बोलायला लागली की ऐकतच राहावं असं वाटायचं. वयात आलो तसे तिच्याबद्दल आकर्षण वाटायला लागले. तिचा गोरा रंग, कुरळे केस, हनुवटीवरचा काळा तीळ मला मोहात पाडत होता. आदितीचा सहवास मला हवा हवासा वाटायला लागला. तिलाही माझ्याविषयी ओढ लागली हे मला जाणवलं. बारावीचं वर्ष आलं. माझी हुशार विद्यार्थ्यांमध्येच गणना होत होती. मी डॉक्टर व्हावं अशी आईबाबांची इच्छा होती. मी अगदी जोमाने अभ्यासाला लागलो. आदितीचे विचार डोक्यातून बाजूला केले. बारावी झाल्यावर आदितीजवळ आपल्या भावना व्यक्त करू असे ठरवले. बारावीची परीक्षा संपली. सगळे पेपर उत्तम गेले होते. आता मेडिकलच्या एंट्रन्सचा अभ्यास करायचा होता. आता मेडिकलला ॲडमिशन मिळाले, पण आदितीला जेमतेम साठ टक्के मिळाले होते. तिने आर्ट्स घेतले. आदितीसाठी वेडा झालेला मी अचानक तिचे मार्क्स बघून वेगळ्या विचारात पडलो. आदिती माझ्याशी कुठल्या विषयावर बोलणार? आणि तिच्या बुद्ध्यांकात खूप तफावत आहे. मला इतका साधारण लाईफ पार्टनर नको होता. केवळ चूल आणि मूल करणारी पत्नी नको होती. मी तिला टाळू लागलो. आदितीच्या ते लक्षात आलं.
तिने आत्याकडे येणं बंद केलं. काही दिवसांनी कळलं की ती मुंबईला तिच्या मावशीकडे शिकायला गेली. माझ्या मेडिकलच्या अभ्यासात ती मी आदितीला पूर्णपणे विसरलो. आत्याजवळ देखील तिची चौकशी केली नाही. माझी बारावीची क्लासमेट प्रीती देसाई हिचे वडील आम्हाला गेस्ट लेक्चर द्यायला यायचे. त्यांची माझ्यावर मर्जी होतीच. प्रीती त्यांची एकुलती एक मुलगी. मी बी एस सी करत ती बी एस सी करत होती. डॉक्टर देसाईंनी एक दिवस मला सरळ विचारलं, यंग बॉय, तुला माझी प्रीती लाईफ पार्टनर म्हणून आवडेल का? माझा इतका मोठ मोठा व्याप प्रीती सांभाळेल असं वाटलं होतं, पण तिला मेडिकलला जाण्यात अजिबात रस नव्हता. तुझ्यासारखा हुशार मुलगा ह्या हॉस्पिटलची जबाबदारी योग्य रीतीने घेईल असं मला वाटतं. विचार करून निर्णय घे. मी प्रीतीशी बोललोय, तिची हरकत नाही. प्रीतीने एकदा आम्हा सगळ्या बारावीच्या क्लासमेटला घरी पार्टी दिली होती. तेव्हाच त्यांचे ते हॉस्पिटल, ते ऐश्वर्य बघून माझे डोळे दिपले होते. मला ते भव्य हॉस्पिटल, ते ऐश्वर्य खुणावू लागलं. मी डॉक्टर देसाईंना होकार दिला. माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं आणि मी प्रीतीशी लग्न केलं. सगळं आयतं मिळालं होतं, मला फक्त सांभाळायचं होतं. हॉस्पिटलच्या गेटवर डॉक्टर मानस किनीकर ही ना माझ्या नावाची पाटी बघितली आणि जग जिंकल्यासारखं वाटलं. वर्ष सरली, पण प्रीतीशी लग्न करून देखील माझी पार्टनरची पार्टनरविषयीची बौद्धिक भूक भागली नाही. एम एम एस सी असूनही करिअर केलं नाही. तिला सतत शॉपिंग, रमी खेळणे, पार्लर ह्यातच इंटरेस्ट होता. आमच्या दोघात वाद फारसा झाला नाही, पण सुसंवादही नाही. कधी कधी मला वाटायचं प्रीती माझ्यावर उपकार केल्यासारखं वागते. तिच्या वडिलांमुळे मला सहज सगळं मिळालं होतं ही तिची भावना आहे असं वाटायचं. ज्या कारणामुळे मी आदितीला दूर लोटलं होतं ती माझी मानसिक भूक तशीच राहिली. डॉक्टर, कार्यक्रमाची वेळ झाली, येताय ना? त्याच मंजूळ आवाजाने मला भानावर आणलं. माझा यथोचित सत्कार झाला. आदितीने माझं भरभरून कौतुक केलं. तिचं वक्तृत्व, तिच्या आवाजाचे माधुर्य प्रेक्षकांना भारावून टाकणारे होते. एका साधारण बुद्धिमत्ता असणाऱ्या ज्या मुलीला मी दुखावलं होतं ती माझ्या विषयाचा पूर्ण अभ्यास करून बोलत होती. मला अपराधी वाटलं. त्या दिवशी सर्वसमक्ष आदितीशी बोलू शकलो नाही. दुसऱ्या दिवशी तिला फोन केला. आदिती, काल किती आत्मविश्वासाने बोललीस, अभिनंदन. तुझ्यातला हा बदल सुखावून गेला. मानस, ह्याचं सगळं श्रेय माझ्या नवऱ्याला जातं, Malhar Sathe, my life partner. आम्ही एकाच कॉलेजमध्ये होतो. मल्हार मला एक मल्हार मला एक वर्ष सिनियर होता. त्याचा मुख्य विषय इंग्रजी साहित्य होता. ओळख झाली, भेटी वाढल्या. तुझ्यापासून दुरल्या दुरावल्यावर माझा न्यूनगंड आणखीनच वाढला होता. पण मल्हारने मला माझ्यातल्या सुप्त गुणांची जाणीव करून दिली. मी बी एस सी मराठी वाङ्मय हा विषय घेतला होता. मल्हारने माझ्यातली वाचनाची गोडी निर् माझ्यात वाचनाची गोडी निर्माण केली. इंग्रजी साहित्य वाचायला दिलं. मला एम फिल करायला लावलं आणि एक दिवस घरी येऊन आईबाबांकडे माझा हात मागितला. मी कुठलाही विचार न करता त्याला होकार दिला, कारण एका सुरवंटाचं त्याने.
फुलपाखरू केलं होतं. तो सध्या बिगिनर्स कॉलेजचा इंग्रजी विषयाचा मुख्य प्रमुख आहे. मला एक मुलगी आहे, आर्या तिचं नाव. तिला वडिलांसारखंच इंग्रजी साहित्यात करिअर करायचं आहे. तुझ्याबद्दल काकूंकडून कळलं होतं आणि एक हुशार डॉक्टर म्हणून तू प्रसिद्ध आहेस हे देखील माहीत आहे. एकदा घरी ये, मल्हारशी आणि आर्याशी ओळख होईल. बाय, ठेवते फोन, जरा घाईत आहे. अदितीने माझी काहीही चौकशी न करता फोन बंद केला. पण मी तरी का अपेक्षा करतोय? त्या क्षणी हे ऐश्वर, हे हॉस्पिटल सगळं पोकळ वाटायला लागलं. सगळं सुख असूनही काहीतरी कमी आहे असं प्रकर्षाने जाणवलं. माझा अहंकार, माझा स्वार्थ गळून पडला. आदिती, मी चुकलो, मला माफ कर. समाप्त.